सूर्यपुत्र लोकनेते भैय्यासाहेब आंबेडकर यांचे कार्य अतुलनीय असून घराघरात भैय्यासाहेब आंबेडकरांचे कार्य पोहोचवण्याचे कार्य कोल्हापूर उत्तर जिल्हामार्फत होत आहे, असे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव BH Gaikwad यांनी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीने सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या 113व्या जयंतीनिमित्त तसेच 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर स्मृती गौरव पुरस्कार 2025 या वितरणात मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रम शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी यशवंत वधूवर सूचक केंद्राचे उद्घाटन करण्यात आले व सर्व पालकांना आपल्या मुलामुलींच्यासाठी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच कोल्हापूर उत्तर विभागामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे विविध 24 प्रकारचे शिबिर तसेच अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य केले जाते. याचा जास्तीत जास्त फायदा समाजाने घ्यावा व समाजाने जास्तीत जास्त सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले. यावेळी माजी BDO Subhash Mane, वंचितचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी घरपणकर, कोल्हापूर सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, जिल्हा हिशोब तपासणी सुरेश सिद्धार्थ, कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, संरक्षण उपाध्यक्ष संदीप घोलप, पर्यटन उपाध्यक्ष बाबासाहेब मांडुकलीकर, रमाकांत काकडे, पंडित कुरणे, भारत कांबळे, नितीन शिंगे, अश्वजित कोल्हे, अमर कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष संजीवन सुळगावे, पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव, शाहूवाडी तालुका अध्यक्ष सचिन काळे, गगनबावडा तालुका संस्कार अध्यक्ष संजय कांबळे, कोल्हापूर शहर अध्यक्ष महादेव महाजन, हुपरी शहर अध्यक्ष आनंदा कांबळे, महिला संस्कार उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, महिला संरक्षण उपाध्यक्ष हर्षवर्धना भुयेकर, महिला पर्यटन सचिव मनीषा कुरणे, पूनम ढाले, संगीता कांबळे, पन्हाळा तालुका महिला अध्यक्षा मीनाक्षी सरनाईक, गगनबावडा तालुका महिला अध्यक्षा संगीता कांबळे, शीतल कांबळे, प्रवीण पकाले, अरुण पवार, स्वप्नील चव्हाण आदी जिल्हा तालुका पदाधिकारी, उपासक उपासिका, पुरस्कारकर्ते उपस्थित होते. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.